तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आतापर्यंत खूप चांगला प्रेम दिलं आहे, असंच प्रेम देत राहा आणि आम्हीही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाऊ. अगर तुमच्याकडे अशी चांगली horror story असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही आमच्या अंदाजमध्ये तुमची स्टोरी सांगूया आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी एक ST driver संगती घडलेली स्टोरी आहे. तर आता आपण स्टोरीकडे वळूया आणि तुमच्याकडे अशी भन्नाट स्टोरी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलवर नक्की तुमची स्टोरी सांगूया. तर मित्रांनो, ST जे ड्रायव्हर असतो त्याच्या संगती घडलेली ही भयानक स्टोरी आहे. तर काय होतं, एक दिवशी जो ST driver असेल त्यांची शिफ्ट चेंज झालेली संध्याकाळी. पालघरवरून बस सुटणार होती नाशिक साईडला जाणार आहे जायला आणि 9:30चा टायमिंग होता पालघर ते नाशिक जायला. तर त्या दिवशी जे हा ST driver आहे त्या दिवशी कमीत कमी 8:30 किंवा 8:45च्या टायमिंगमध्ये ST स्टँडवर येतो आहे. आणि अगोदरचे जे हे रिटायरमेंट ST driver वगैरे असतात ते यायचे आधीमध्ये काही कामासाठी. तर त्यांचं त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि ते बोलत होते, अरे तू जे रूटने जाणार आहे आज त्या रूटवर ॲक्सिडेंट झाला आहे ट्रक आणि कारचा, तर जरा जाताना सांभाळून जा आणि लक्ष देऊन जा, कारण संध्याकाळच्या नंतर म्हणजे 3 वाजताच्या नंतर आमुष्या चालू होती. तर अशा टायमिंगमध्ये सांभाळून जायचं असतं आणि जास्तीत जास्त लक्ष ठेव. पण हा जे ST driver होता नवीन होता, नुसते 2-3 महिने झालेले कामाला लागून आणि सळसळतं रक्त, त्यांना अशा गोष्टीवर विश्वास नव्हता. म्हणून जे ST driver आहे त्यांनी हसण्यामध्ये काढलं. पण ते जे वडील रिटायरमेंट होते ST driver, त्यांनी त्यांच्याकडे एक देवाची माळ होती, तुळशीची माळा म्हणू शकतो, ती ह्या ड्रायव्हरला दिली आणि सांगितलं तुझ्याकडे ठेव, तुला विश्वास असेल तर घाल, नाहीतर नको घालू. पण काय माहीत ह्या ड्रायव्हरला काय झालं, ह्यांनी घातली ती माळ. आणि <clears throat> जेव्हा ST जेव्हा निघते आपलं स्टॉपवरून, तर त्या अगोदर ST बरोबर एकदा चेक करून घेतात सगळे ड्रायव्हर. तर ह्या ड्रायव्हरनी पण STचे बरोबर म्हणजे लक्ष देऊन बघितलं, ऑइल वगैरे बरं आहे का आणि जे टायर आहेत त्याला हवा सगळ्यांमध्ये बरोबर भरली का, ते सगळं ओके होतं. आणि त्यानंतर 9:30ला ST निघाली. STमध्ये ड्रायव्हर आणि भरपूर सारे पॅसेंजर होते, कंडक्टर होता. <clears throat> तर हे लोक निघाले पालघरवरून.
प्रवास चालू होता. मस्त हा थंड हा वारा आहे, ते सगळ्यांची आतमध्ये बोलणं वगैरे चालू होतं, टाईमपास हे ते चालू होता. आणि अचानकच घाटात जेव्हा गाडी चढली आणि तेव्हा ST म्हणजे बंद झाली. तर ड्रायव्हरनी खाली उतरून वगैरे चेक केलं, पण काय फॉल्ट दिसला नाही. कशीबशी ST चालू करायचा प्रयत्न केला, चालू केली आणि एक धाब्यावर नेऊन ST हे केली, स्टॉप केली. कारण STमध्ये पॅसेंजर जास्त असल्यामुळे ST load हे करीत नव्हती आणि ते समजून गेलेले की अगर जास्त आपण असंच हे केलं तर काय ना काय होऊ शकतं STला, त्यापेक्षा आपण वाट बघूया, एखादी ST आली तर ह्या सगळ्या पॅसेंजरला STमध्ये बसून देऊया आणि ती ST घेऊन जाईल. नंतर ही ST आम्ही दोघं घेऊन येऊ कसं तसं नाशिकपर्यंत. त्यांचं हे डिस्कस झालं कंडक्टर आणि ड्रायव्हरचं. आणि त्या धाब्यावर थांबले सगळे पॅसेंजर वगैरे उतरले, तिथे नाश्ता वगैरे केला आणि हे वाटच बघून होतं एखादी ST आली का त्यांना थांबवायचं. आणि अर्धा एक तासानंतर म्हणजे तरी पकडा ना 11 साडेअकराच्या टायमिंगमध्ये एक ST आली, त्यांनी थांबवली, त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि तुम्ही ही ST actually ती ST नाशिकला जाणार होती. मग हे सगळे पॅसेंजर त्याच्यात बसवले आणि त्यांचे जे तिकीट वगैरे काढलेले डिटेल्स दिली, एवढे एवढे पॅसेंजर आहे, एवढे तिकीट काढले आणि ते सगळं त्यांना लेखीमध्ये लिहून दिलं आणि ते जे ड्रायव्हर होते ते ST घेऊन गेले. आता हे जे ड्रायव्हर आणि कंडक्टर होते, आपण ड्रायव्हरचं नाव ठेवूया सुरेश आणि कंडक्टरचं नाव ठेवूया सखाराम. तर जे सुरेश होता तो बोलला आता आपल्याला तर ST संगती थांबावंच लागेल. तर सखाराम बोलला ठीक आहे. मग त्या धाब्यावर बसले बसले आता धाबा पण बंद करायचा टाईम आलेला. धाब्यावाल्याने पण धाबा वगैरे बंद केला आणि मग सुरेश बोलला चला एकदा आपण ट्राय करूया. आणि सखाराम आणि सुरेश गेले, एकदा चावी फिरवली, चालू झाली ST. मग त्यांनी विचार केला चला जेवढी जाईन तेवढी आपण चालूया आणि कुठं थांबलीच तर मग नंतरच्या नंतर बघता येईल. तर सखाराम आणि सुरेश ST चालू करून हळूहळू जायला लागले पुढे. आता अर्धा तास जशी ड्राईव्ह केली, 12 सव्वा बाराचा टाईम असेल बहुतेक, अर्धा तास जसा ड्राईव्ह केला आणि एक समोरून खूप वेगाने ट्रक येत होता फास्ट, म्हणजे त्याचा वेग लईच फास्ट होता आणि तो जे ड्रायव्हर होता ना ट्रकचा, म्हणजे त्या STवाल्याला वाटलं, सुरेशला वाटलं की ड्रायव्हर पेलेला आहे म्हणून तो आडवी तिडवी गाडी चालवतो आहे. पण जसा ट्रक जवळ आला तर ते बघून सुरेश जाम घाबरला, कारण ड्रायव्हर सीटवर ड्रायव्हरच नव्हता आणि ते जे ट्रक होते एवढा फास्ट चालत होता की हिशोबाच्या बाहेर. ह्यांची जी बस होती तीही घासली गेली त्या ट्रकने. कसंबसं सुरेशनी ST control केली आणि स्लो केली आणि हा जो ट्रक होता पुढे जाऊन एक फोर व्हीलर येत होती, त्याला धडक दिली. धडक दिल्यानंतर ट्रक राईट साईडला खाली पडला, म्हणजे आडवा झाला तिथंच, ह्या झाडाला ठोकून तिथंच आडवा झाला. आता आडवा झाल्यानंतर हे सगळं जे दृश्य होतं कंडक्टर मिररमध्ये बघत होता आणि संगती जे सखाराम होता तोही जाम घाबरलेले. हे दोघे घाबरलेले, कारण हे सगळं त्यांच्या संगती फर्स्ट टाईम झालेलं. आणि आश्चर्यचकित की ट्रकमध्ये ड्रायव्हरच नाही. तर सखाराम समजून गेला काहीतरी होते आपल्या संगती, म्हणून सखारामने सुरेशला सांगितलं, काही हो आपण बसच्या खाली उतरायचं नाही. पण ह्याच्यामध्ये वेगळेच किडे होते सुरेशच्या अंगात. बोलला नाही नाही असं काही नाही, ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ते जे फोर व्हीलर आहे त्यातली व्यक्ती जिवंत आहे का मेलेली ते तरी ॲटलिस्ट आपण बघूया. सखाराम नाहीच बोलत होता, जायचं नाही. सुरेश ऐका नाही. मग सुरेशनी ती माळ जी होती तिथं घातलीच होती आणि सुरेशने जरा वळून बघितलं तर त्याला असं वाटलं की जे फोर व्हीलर आहे त्याच्यामधून कोणतरी हात वर करते. मग सुरेश बोलला की आपण माणसं असून आपण जे कोणाला मदत नाही केली तर हे काय कामाचं नाही. मी तर जाणार, तू इथंच बस, उतरू नको, मी जाऊन बघतो काय ते. मग जे सुरेश होता ना तो हळूहळू त्या दिशेने जायला लागला आणि जसं जवळ गेला ना तसं ते बघूनच पार त्याच्या अंगाचा काप झाला, कारण सगळीकडे रक्त सांदळलेलं आणि जे हात वर करीत होता ना ती एक लेडीज होती आणि ती अचानकच उभी राहिली आणि उभी राहिली आणि जे सखारामने बघितलं ना तर त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि जाम घाबरला, कारण त्या बाईचं मुंडकंच नव्हतं आणि ती बाई बोलत होती, मला वाचव, मला वाचव, आमचा ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही सगळे म्हणजे नाही वाचवलं तर आम्ही मरून जाऊ, हे ते बोलत होते. आणि सखाराम ते बघितलं ना तर त्याचा अंगाचा काप झाला. सखाराम परत STकडे धावला.
धावत होता पण त्याला धावता येत नव्हतं. 2 वेळा तो खाली पडला. तसा बसा ओरडत ओरडत ST जवळ पळायला लागला. सखारामने त्याचा आवाज ऐकला पण सखाराम उतरला नाही. त्याला माहिती आहे खाली उतरल्यावर काय होते. सखाराम उतरला नाही, पण जसा बसा हा जे सुरेश होता STत आला आणि STत बसला, दार लावून घेतलं फिट्ट आणि म्हणजे त्याला बोलता येत नव्हतं त्याच्या संगती काय घडले. सखारामचा पार घामाघूम आणि इथे सुरेश पण जाम घाबरलेले दोघे. आता सुरेशने देवाचा धावा चालू केला, गणपती बाप्पाचं नाव घेतलं, सगळ्या देवांचं नाव चालू केलं त्यांनी बोलायचं. आणि हे चावी मारीत होता गाडीला पण ST काही चालू होत नव्हती. दोनदा तीनदा ट्राय केलं पण ST चालू झाली नाही. पण नंतर काय केलं, ते बसलेले, अचानकच एक जोरात हात येतोय आणि काचेवर असा थप्पा पडतोय आणि दोघांचे लक्ष त्या काचेवर गेलं. तर असं 5 बोटाचे पंजे STच्या काचेवर होते आणि सगळं रक्त रक्त रक्त. आणि ती बाई बोलत होती मला वाचवा वाचवा. तर हे सगळं म्हणजे बघून अजून ह्या दोघांची टराकली आणि हे दोघे तर जामच म्हणजे त्यांच्या पार घामाघूम, कपडे सगळी ओली झालेली आणि सतत त्यांनी देवाचा धावा नाव घ्यायचं चालू केलं. गणपती बाप्पा, साईबाबा हे ते बोलायचं चालू केलं. आणि एक चावी मारली STला, स्टार्ट केली आणि गाडी स्टार्ट झाली. आणि जे सुरेशने तिथून गाडी पळवली ना, नाशिकपर्यंत कुठंच थांबवली नाही. आता सीन काय होता की सुरेश वाचला का, कारण त्यांच्या गळ्यामध्ये जे माळ होती, तुळशीची माळ, तर त्याच्यामुळं नक्की तो वाचला. अगर ती नसती तर सुरेशचं काय झालं असतं ते त्याला पण माहीत नाही. आणि मग सुरेशला आठवलं की जे 8:30 8:45ला मी जेव्हा डेपोवर आलो तेव्हा ते काका मला बोलत होते की ह्या रोडनी अपघात झाला आहे ट्रक आणि कारचा. बहुतेक हेच असू शकतं, ट्रक आणि कार, आणि त्याच्यातलं कोणीच वाचलं नाही. तर ही स्टोरी, हे जे न्यूज होतं हे ऐकून अजून सुरेशची टराकली. आणि मग सुरेश सांगायला लागला सखारामला, अरे काका मला सांगत होते हे ह्या रोडवर अपघात झालेला आहे सकाळीच आणि सेम आता आपल्या संगती जे झालं ते हेच. तर सखाराम पण जाम घाबरलेले. जशी बशी ST Nashik स्टँडला लावली आणि मग ते लोक त्या दिवशी तिथंच राहिले आणि दोघं जाम आजारी पडलेले.
तरी 15-20 दिवस तर सखाराम पण का STवर गेला नाही आणि सुरेशने पण सुट्टीच टाकलेली, तेवढे जाम घाबरलेले. तेव्हापासून ते लोक जेव्हाही STवर जातात, असं काय असलं लक्ष देत नाही, इग्नोर करून निघून जातात. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला स्टोरी? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे अशी चांगली चांगली स्टोरी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्हीही तुमची स्टोरी आपल्या चॅनलवर सांगू या. आणि मित्रांनो, आपला एक पेज पण आहे फेसबुकवर, ek Sathya Ghatna, तर तुम्ही नक्की ते सर्च करा आणि मी त्यांची लिंक आपल्या ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन आपली फेसबुकची, तर नक्की तुम्ही तिकडे जाऊन आपली स्टोरी बघू शकता आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.